तर अहमदनगरमध्ये विखे पाटील आणि पवार घराण्यात दोन पिढ्यांपासून राजकीय संघर्ष सुरू आहे.
कारण दिवंगत बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यापासून सुरू झालेला राजकीय संघर्ष हा राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार यांच्यातही अद्याप सुरूच आहे.
शरद पवार यांनी नगरची जागा काँग्रेसकडे सोडण्याची घोषणा केली असली तरी प्रत्यक्षात नगरची जागा काँग्रेसला सोडलेली नाही बरं का वृषाली.
आणि त्यामुळेच नगरमधून आता लोकसभेची निवडणूक लढवू पाहणारे sujay vikhe patil हे भाजपच्या वाटेवर आहेत.
हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे की नेमकं इथं काय घडणार आहे.
विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुजय हा तुमच्या नातवासारखा आहे, त्याच्यासाठी लोकसभेची जागा सोडा असं भावनिक आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांना केलं होतं. अखेर पवार यांनी अकलूज इथं नगरची जागा काँग्रेसला देण्याचा निर्णयही घोषित केला. मात्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जागा सोडली नसल्याचा खुलासा केला. नगरच्या जागेच्या निर्णयावरच राज्यातील पवार आणि विखे या दोन मातब्बर राजकीय घराण्यात सुरू असलेला संघर्ष एका वेगळ्या वळणावर आलाय. सुजय विखे पाटलांना नगरमधून लोकसभा निवडणूक लढवायची आहे. नगरची जागा मिळत नसल्यानं त्यांना भाजपत जाण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. सुजय पाटील स्पष्टपणे बोलत नसले तरी त्यांचं तळ्यात मळ्यात सुरू आहे. लोकसभेवर सात वेळा निवडून गेलेले माजी खासदार स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचे राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याशी नेहमीच राजकीय संघर्ष राहिलाय. पवारांची भूमिका ही नेहमीच विखे कुटुंबियाच्या विरोधी राहिली आहे. विखे यांना राजकीय शह देण्याची एकही संधी त्यांनी कधी सोडली नाही. स्वर्गीय विखे यांनीही पवारांवर नेहमीच नाव न घेता टीका केली होती. विखे पाटील आणि पवार घराण्याचा संघर्ष नगर जिल्ह्यात सर्वश्रुत आहे. माजी खासदार बाळासाहेब विखे यांना पवार विरोधामुळे केंद्रात मंत्रिपद मिळू शकलं नव्हतं. अखेर शिवसेनेत गेल्यावर त्यांना मंत्रिपद मिळालं. विखे यांचे राजकीय उत्तराधिकारी आणि विद्यमान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांच्याबद्दलही पवारांना नेहमीच आकस राहिला. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुसऱ्या पिढीतही हा संघर्ष पुढे सुरूच राहिला. दोघांनी एकमेकांना शहकाटशहचं राजकारण केलं. विखे यांचे विरोधी पक्षनेतेपद घालवण्यासाठी पवारांनी मोहीम आखली होती. विखे यांची राजकीय ताकद खच्ची करण्याचं काम पवारांनी नेहमीच केलं. म्हणूनच राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुजयसाठी थेट शरद पवारांना गळ घातली. पण शरद पवारांनी अखेर नगरची गुगली टाकली. नगरचं राजकारण पाहता सुजयला भाजपत जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
माझ्या आजोबांचं जे काही समजा असेल, जो काही विषय असेल, तर मी तर फार लहान आहे. पवार साहेबांच्या मनामध्ये असं कधीही राजकारण माझ्या मते नसतं. असं वैयक्तिक पातळीवर एवढं कोणी करत नाही ना कोणी कौटुंबिक वैर याच्यामध्ये आहे. त्यांची पक्ष म्हणून भूमिका कदाचित योग्य असेल. त्यांनी जे काही निकष लावले असतील राष्ट्रवादीसाठी जागा ठेवण्यासाठी, ते निकष त्यांनी त्यांच्या बाजूने लावले. काँग्रेस मागत असताना काँग्रेसचे निकष वेगळे आहेत. तर ह्या दोन्ही व्यक्ती आपल्या आपल्या निकषावर योग्य पद्धतीने मांडणी करतात आणि जो काही योग्य निर्णय असेल तो पक्षाच्या पातळीवर माननीय राहुल गांधी साहेब असतील आणि माननीय शरद पवार साहेब असतील ते घेऊ शकतात.
शरद पवार यांनी अकलूजमध्ये जाहीर केल्याप्रमाणे जर नगरची जागा काँग्रेसला सोडली तरच या दोन्ही मातब्बर कुटुंबियांमधील राजकीय संघर्ष तिसऱ्या पिढीत तरी कमी होईल. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
Okay.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.